नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ऐंशीच्या दशकापासून पुण्यात खऱ्या अर्थी गँगवॉर सुरू करणारी andekar gang गेल्या काही वर्षांपासून थोडीशी शांत असल्यासारखी वाटत होती. त्यातच गँगचा प्रमुख bandu andekar वृद्धापकाळामुळे गुन्हेगारीत सक्रिय नव्हता आणि त्यानंतर त्याचाच मुलगा माजी नगरसेवक वनराज आंदेकरचा खून झाल्यानंतर ही गँग संपली असंच वाटलं होतं. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार आंदेकर गँगला टोळी प्रमुख मिळाला आहे, ज्याचं नाव आहे shivam andekar. या शिवमला खंडणीच्या गुन्ह्यात नुकतीच अटक करण्यात आल्यानं तो चर्चेत आला आणि त्यामुळेच हा shivam andekar नेमका कोण आहे आणि या गँगचा इतिहास नेमका काय आहे, पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात केवळ मुंबईपुरत्या मर्यादित असलेल्या गँग वॉरचे वारे पुण्यातही वाहू लागले. बाळू आंदेकर आणि प्रमोद मावतकर या सराईत गुन्हेगारांनी आपापल्या टोळ्या तयार केल्या. या दोन टोळ्यांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू झाली. आंदेकर टोळीने प्रमोद मावतकर याच्या वडिलाचा खून केला. त्याचा बदला घेण्यासाठी मावतकर टोळीनं शिवाजीनगर कोर्टाच्या आवारात बाळू आंदेकर याचा सतरा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी खून केला आणि त्यातून पुण्यात पहिल्यांदाच दोन टोळ्यांमधील गँगवॉर भडकलं. या गँगवॉरमध्ये सहा गुंड मारले गेले होते आणि त्यानंतर पुणे पोलीस दलातील गुन्हे शाखेच्या पथकानं काळेवाडी परिसरात एकोणवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी गुंड प्रमोद मावतकर याचं एन्काउंटर केलं आणि त्यानंतर मावतकर टोळी जवळपास नामशेष झाली. मात्र आंदेकर टोळी वेगानं वाढू लागली. बाळू आंदेकर याच्यानंतर सूर्यकांत उर्फ bandu andekar याच्याकडे आंदेकर टोळीची सूत्र गेली. एकोणीसशे ब्याण्णवच्या महापालिका निवडणुकीमध्ये ही टोळी गुन्हेगारीतून थेट राजकारणात शिरली. आधी udaykant andekar, मग वत्सला आंदेकर, त्यानंतर टोळी प्रमुख bandu andekar याची पत्नी राजश्री आंदेकर आणि नंतर त्याचा मुलगा vanraj andekar असे चार नगरसेवक या कुटुंबात होऊन गेले. राजकारणात आल्यानंतर आंदेकर कुटुंबातील सदस्यांनी गुन्हेगारांशी संबंध कमी केले, मात्र हे संबंध कधीच संपले नाहीत. राजकारणात आंदेकर कुटुंब स्थिरस्थावर होत असतानाच दुसरीकडे टोळी प्रमुख bandu andekar याला फरासखाना पोलीस ठाण्याअंतर्गत केलेल्या एका खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा झाली आणि त्यानंतर टोळीचा गुन्हेगारीतील सहभाग कमी झाला. मात्र त्यावेळी बंडू आंदेकरांचा मुलगा वनराज आणि कृष्णा या दोन भावांनी टोळीची सूत्र हाती घेतली.
या दोघांवर अनेक गुन्हे दाखल झाले. दोघांना दोन हजार नऊ मध्ये तडीपार देखील करण्यात आलं. पुढे बंडू आंदेकर जन्मठेप भोगून बाहेर आल्यानंतर ही टोळी पुन्हा सक्रिय झाली. तोपर्यंत पुण्यात अनेक टोळ्यांनी जन्म घेतला होता. या टोळ्यांबरोबर आंदेकर टोळीचा संघर्ष होऊ लागला आणि त्यातूनच खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे अनेक गुन्हे या टोळीतील सदस्यांवर दाखल झाले. आणि त्यानंतर बंडू आंदेकरांचा मुलगा वनराज यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. ते पुढे नगरसेवक म्हणून निवडून आले. गुन्हेगारी सोडून राजकारणात रमले आणि मागच्याच वर्षी वनराज यांच्या सख्ख्या बहिणीनं कौटुंबिक वादातून विरोधी टोळीची मदत घेऊन वनराज यांना भर चौकात गोळ्या घालून आणि कोयत्याने वार करून खून केला. त्यानंतर पुन्हा पुन्हा टोळी युद्ध भडकेल अशी शक्यता वाटत असतानाच टोळी प्रमुख बंडू आंदेकरनं आम्ही न्याय मागण्यासाठी न्यायालयीन लढाई लढणार आहोत, आम्ही वनराजच्या हत्येचा बदला घेणार नाही असं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर ही टोळी लोप पावत असल्यासारखं वाटलं होतं. मात्र तेवढ्यात एंट्री झाली नव्या टोळी प्रमुखाची. shivam andekar हा सध्या या टोळीची सूत्र सांभाळत असल्याची माहिती आता समोर आली. शिवम हा माजी नगरसेवक udaykant andekar यांचा मुलगा आहे. तो आंदेकर टोळीत गेल्या काही वर्षांपासून सक्रिय आहे. त्याच्यावर खंडणी, मारामारी आणि धमकावणे यासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्याच्या वाढत्या गुन्ह्यांची संख्या पाहून दोन हजार वीस मध्ये त्याला तडीपार करण्यात आलं होतं. दोन हजार एकवीस मध्ये पाषाण येथे कार अडवल्याच्या रागातून त्यानं पोलिसांशी वाद घातले. यावेळी त्यानं पोलिसांना शिवीगाळ करत धक्काबुक्कीही केली होती. त्यावेळी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. वृद्धापकाळामुळे थकलेल्या आणि मुलाच्या जाण्यानं खचलेल्या bandu andekar याच्याकडून टोळीची सूत्र आता शिवम यानं हाती घेतल्याची माहिती समोर येत आहे. हा शिवम वनराज यांचा खून झाला त्यावेळी तिथं उपस्थित होता. मात्र जीव मुठीत घेऊन पळाल्यानं तो वाचला आणि वनराज यांचा खून झाला. तेव्हापासूनच हा shivam andekar आणि टोळी पुन्हा चर्चेत आली आहे.
shivam andekar याला खंडणीच्या प्रकरणामध्ये आता अटक करण्यात आलेली आहे. shivam andekar याच्या सांगण्यावरून त्याचाच साथीदार असलेला आकाश परदेशी हा गेल्या आठ वर्षांपासून एका मच्छी व्यावसायिकाकडून दरमहा पन्नास हजार रुपये आणायचा. मात्र या व्यावसायिकाने अठ्ठेचाळीस लाख रुपये गमावल्याच्या नंतर त्याने आता हे पैसे देण्यास, हा हप्ता देण्यास नकार दिला. त्यामुळे shivam andekar आणि त्याच्या टोळीने त्याच व्यावसायिकाच्या दुकानात घुसून मोठा राडा घातलेला पाहायला मिळाला. त्याचं नव्वद हजार रुपयांचं साहित्य जे होतं ते रस्त्यावर फेकून दिलं. त्यानंतर त्याच्या परवानगीशिवाय हे सगळं साहित्य टेम्पोत भरून ते लोक घेऊन सुद्धा गेले. त्यामुळेच या सगळ्या प्रकरणानंतर आता shivam andekar याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला आणि आकाश परदेशीला अटक सुद्धा करण्यात आली आहे. या प्रकरणात आणखी पाच सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांचा सुद्धा पोलिसांकडून शोध सुरू असलेला पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे गेल्या काही दिवसांपासून आंदेकर टोळी ही जी कुठेतरी लुप्त होत चालली आहे की काय, नामशेष होतीये की काय, असं एक जे वाटत होतं ते आता कुठेही राहिलेलं नाहीये. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा andekar gang जी आहे ती चर्चेत आलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.